नमस्कार मंडळी, अभिनेत्री रेश्मा शिंदे मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय अभिनेत्री आहे. आपल्या अभिनयाच्या जोरावर तिने छोट्या पडद्यावर वेगळाच ठसा उमटवला आहे. रेश्मा शिंदे सध्या स्टार प्रवाहावरील मालिका घरोघरी मातीच्या चुलीमध्ये जानकी रणदिवे ही मुख्य भूमिका साकारत आहे. रेश्मा शिंदेचा जन्म सत्तावीस मार्च एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी मुंबईत झाला. दोन हजार दहामध्ये तिने महाराष्ट्राचे सुपरस्टार या मराठी रियालिटी शोमध्ये भाग घेतला होता. इथूनच तिच्या करिअरला सुरुवात झाली. रेश्माने बंध रेशमाचे या मालिकेतून टी व्ही जगात पदार्पण केलं. याशिवाय नांदा सौख्य भरे, चाहूल, लगोरी, मैत्री रिटर्न्स आणि विवाह बंधन या मालिकेतही महत्त्वाची भूमिका साकारली. तिने देवा एक अंतरंगी या चित्रपटातून सिनेसृष्टीतही पदार्पण केलं. रेश्मा ही पदवीधर आहे. तिचे शालेय शिक्षण आणि पदवीचे शिक्षण मुंबईतच झाले. रेश्मा बालपणात विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि उत्सवामध्ये सहभाग घेत असे. रंग माझा वेगळा या मालिकेमधून रेश्मा घरोघरी पोचली. या मालिकेत साकारलेल्या दीपाच्या भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून पसंती दिली. अभिनेत्री रेश्मा शिंदेने दोन हजार चोवीसमध्ये दुसऱ्यांदा लग्न केलं आणि पवनबरोबर लग्नगाठ बांधत रेश्माने तिच्या आयुष्यातील एका नव्या प्रवासाला सुरुवात केली.